दिवाळी स्पेशल असे आपण बुंदीचे लाडू बनवलेत बघा. बुंदी बनवणं तसं खूप अवघड असतं, पण आपण सोप्यात सोपी पद्धत वापरून ही बुंदी बनवलेली आहे बघा. आणि बुंदीपासून आपण लाडू बनवलेले आहेत. एकदम परफेक्ट असं याच्यामध्ये प्रमाण तुम्हाला सांगितलं जाईल. चला तर मग बनवूया आपण बुंदीचे लाडू एकदम सोप्या पद्धतीने. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय बुंदीचे लाडू. बुंदीचे लाडू बनवण्यासाठी बघा बेसन पीठ घेतलंय मी, तर 2 वाट्या गच्च भरून घेणार आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हे बेसनचं पीठ आहे. बेसनचं पीठ तुम्ही चाळून घेतलं तरी चालेल. मी बघा 2 वाट्या गच्च भरून घेतलेलं आहे. आता आपण कुठलाही गोडाचा पदार्थ बनवताना बघा थोडंसं चिमूटभर असं मीठ त्याच्यामध्ये घालायचं, त्याच्यामुळे चव चांगली उतरते त्या पदार्थामध्ये. चिमटीमध्ये बसेल एवढंच मीठ घालायचं आहे आपल्याला आणि चिमटीमध्ये बसेल एवढंच आपल्याला बेकिंग पावडर घालायची. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता जास्त लूजही नाही बॅटर ठेवायचं आपल्याला आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. व्हिडिओमध्ये दाखवले बघा या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी कलरचा वापर करणार आहे. पिवळ्या कलरचा खायचा कलर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. आणि पाणी घालून आपण आता हे बॅटर मस्तपैकी तयार करून घेऊया. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर सरसरीत असं खाली पडलं पाहिजे. जास्तही लूज नाही ठेवायचे. जास्त लूज जर आपण बॅटर ठेवलं तर बुंदी आपली बघा अशी लांबट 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 बुंदी येईल, गोल बुंदी येणार नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीचंच बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. दोन्ही वाट्या मी इथं घेतलेत बघा. दोन्ही वाट्यामध्ये दोन दोन पळ्या मी बॅटर काढून घेणार आहे, कारण आपण कलरची बुंदीही बनवतोय आणि बाकीची राहिलेली बुंदी आपण पिवळ्या कलरची बनवतोय. आता ह्या दोन्ही वाट्यामध्ये बघा याच्यामध्ये एकामध्ये मी हिरवा फूड कलर घालणार आहे. हे कलर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. आता कलर घालून आपण हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया बॅटर सगळं.
बुंदी बनवणं खूप सोपं आहे बघा, जास्त अवघड इथं दाखवलेलं नाही आहे मी. एकदम कमीत कमी वेळामध्ये ही बुंदी आपली गोल आणि गरगरीत अशी बुंदी होणार आहे बघा. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचं बॅटर तुम्हाला ठेवावं लागेल तरच बुंदी एकदम मस्त गोल अशी पडेल आपल्याला. आणि थोडंसं 1-2 सेकंद आपल्याला ती फेटूनही घ्यायचं आहे पीठ. पीठ फेटणं खूप गरजेचं आहे बघा, तरच त्याच्यामधलं एअर निघून जाईल आणि मस्तपैकी बुंदी आपली पडेल. एकामध्ये मी ऑरेंज फूड कलर घालून घेतला आहे, तोही मस्तपैकी आपण आता फेटून घेऊया चमच्याच्या मदतीने. 1-2-3 सेकंद तरी आपल्याला हे फेटून घ्यायचं पीठ बघा. मस्तपैकी मी फेटून घेतलं आहे बघा. आपलं दोन्ही कलरचं पीठ तयार झालं आहे बघा. आता हे बघू शकताय तुम्ही, जास्त लूजही नाही आणि जास्त घट्टही आपण पीठ ठेवलेलं नाही आहे. आता हे बाकीचं राहिलेलं पीठसुद्धा मी मस्तपैकी फेटून घेतलेलं आहे. आता आपण पाक तयार करून घेऊया, तोपर्यंत पीठ आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. साखर घेतली एक वाटी गच्च भरून बघा. जेवढं तुम्ही बेसन पीठ घेतले तेवढीच साखर घ्यायची इथं. अर्धा किलो बघा बेसन पीठ मी घेतलं तर अर्धा किलो साखरेचा इथं वापर मी केला आहे. त्याच्यामध्ये वेलदोडा मी एक असा फोडून घातला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पूड घातली तरी चालेल. अशा पद्धतीने जर फोडून घातले तर तरीसुद्धा चव खूप मस्त लागते बघा लाडवांची. आणि साखर डुबेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. बघू शकताय तुम्ही, एक वाटी साखर घेतली असेल तर अर्धी वाटीच पाणी घालायचं आहे. इथं 1.5 वाटी साखर घेतली होती बघा मी, त्याच्यामुळं मी बघा अर्धी वाटी आणि थोडंसं वरती पाणी घातलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला मस्तपैकी ही साखर सगळी मेल्ट करून घ्यायची. आता आपल्याला इथं पाक करून घ्यायचा आहे बघा. पाकाला मस्तपैकी उकळी आली आपल्या. जास्तही आपल्याला एक तारी वगैरे पाक इथं करायचा नाही आहे, फक्त चिकटसर असा पाक झाला पाहिजे बस. आपला पाक तयार झाला आहे बघा. आता आपण इकडं तेलही गरम करायला ठेवलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, आतमध्ये थोडंसं पीठ घातलं मी की लगेचच ते वरती आलं आहे. अशा पद्धतीचं तेल हवं आहे आपल्याला. आता घरामध्ये बघा आपल्या अशा पद्धतीचे झारे असतात, ह्या झारेने तुम्ही केलं तरीसुद्धा बुंदी मस्तपैकी पडेल, किंवा असेही झारे आलेत बघा बाजारामध्ये, ह्या झाऱ्याने सुद्धा बुंदी तुम्ही पाडू शकता, मस्त बुंदी पडते. आता पीठ परत एकदा आपण फेटून घेऊया चांगलं मस्तपैकी. तेलही चांगलं आपलं कडकडीत गरम झालंय. बुंदी सोडताना बघा गॅसचं टेम्परेचर थोडंसं कमी करायचं आहे. अशा पद्धतीने झाऱ्या पकडायचा आहे, जास्त वरती नाही आणि जास्त खालती नाही पकडायचा. आणि त्याच्यावरती थोडं थोडं करून आपल्याला बॅटर घालायचं आहे. आता अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तुम्ही जास्त खाली जर जवळ धरला झाऱ्या तर बघा बुंदी अशा पद्धतीने लांबट पडते. थोडंसं वरती धरायचं आहे, म्हणजे काय होईल बघा, बघू शकता तुम्ही बुंदी गोल गोल पडते. आणि जास्त एकदम जर वरती तुम्ही झाऱ्या धरला तर बुंदीचा आकार एकदम बिघडतो. त्याच्यामुळे बुंदी धरताना तुम्ही ॲडजस्ट तिथं करू शकता. बघा खालीवर झाऱ्याकडून बघायचा बुंदी कशी पडते आणि मग त्याच स्टेजला ठेवून बुंदी आपल्याला वाढून घ्यायची मस्तपैकी. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी बुंदी आपली बघा गोल गरगरीत अशी झालेली आहे. कुरकुरीत अशी मस्तपैकी भाजून झाली, तळून झाली की ती काढून घ्यायची आपल्याला. बुंदी करून झाली की झाऱ्या अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे परत एकदा बघा, म्हणजे त्याचे जे होल आहेत पाठीमागचे ते होल मोकळे होतील अशा पद्धतीने. आणि परत तेलावरती धरायचा झाऱ्या आपल्याला आणि बॅटर त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि बरोबर बघा मी सांगितले बघा इथं बघा बरोबर अशा पद्धतीचाच पकडायचा आहे जरा, जास्त वरती नाही जास्त खाली नाही. बघा आपली बुंदी किती मस्तपैकी पडतीये गोल गोल एकदम. तुम्ही बॅटर नाही हलवलं तरी चालेल, ते आपोआप पडतंच बघा. कारण जरा मोठी बुंदी हवी असेल तर अशा पद्धतीने बॅटर आपल्याला हलवावंच लागतं. जर बॅटर आपलं लूज असतं तर आपल्याला हलवण्याची गरज नव्हती, तेव्हा बुंदी एकदम बारीक पडते, कारण ही बुंदी आपल्याला मोठी हवी आहे. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने झाऱ्या पकडल्या बघा, बघू शकताय तुम्ही. आणि एकदम मोत्यासारखी अशी बुंदी आपली पडतीये. बुंदीचा झारा आपलं तळून झाली, बुंदी काढून झाली की मग गॅस आपल्याला थोडासा मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि मस्तपैकी खरपूस अशी बुंदी आपल्याला तळून घ्यायची. बघू शकताय तुम्ही आपली बुंदी बघा, जवळूनही दाखवते तुम्हाला, मस्तपैकी मोत्यासारखी अशी तळली गेली बुंदी आपली. बुंदी काढून घेतली बघा, पिवळ्या कलरची बुंदी आपली सगळी तळून झाली, बघू शकताय तुम्ही. मस्त गोल गरगरीत अशी आपली बुंदी झालेली आहे. आता जी कलरची बुंदी आहे तीही आपण अशीच पद्धतीने तळून घेऊया. त्याचंही बॅटर अशा पद्धतीने सोडायचं आहे बघा, बघू शकताय तुम्ही. बघा मस्तपैकी आपली खाली बुंदी बघा कशी पडती एकदम गोल गोल अशी. अशाच पद्धतीने आपण आता ही सगळी बुंदी मस्तपैकी तळून घेऊया आणि मस्तपैकी भाजूनही घ्यायची आपल्याला. बघू शकताय तुम्ही, दिसतच असेल तुम्हाला बघा एकदम गोल गोल अशी आपली बुंदी पडतीये. आणि पीठ जेवढं तुम्ही फेटाल बघा जास्त तेवढी एकदम मस्त पीठ तयार होतं आणि त्याच्यामधलं एअर निघून जातं आणि त्याच्यामुळे बुंदी एकदम मस्त पडते गोल गोल अशी. तर ही कलरची बुंदीसुद्धा आता आपण मस्तपैकी अशी तळून घेऊया.
एकदम झटपट असे हे बुंदीचे लाडू बनतात बघा, अजिबात त्याला वेळ लागत नाही. कमीत कमी वेळामध्ये हे बुंदीचे लाडू तयार होतात. आता कलरची बुंदी ही मस्तपैकी खरपूस अशी मी भाजून घेतली, ती सुद्धा आपण आता तेल सगळं निथळून घेऊया आणि काढून घेऊया. आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही बुंदी बघा आपली एकदम मस्तपैकी गोल गरगरीत अशी आलेली आहे. आता याच पद्धतीने पुढचं बघा कलर जो वापरला हिरवा कलर, त्याचीही बुंदी आपण तशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. झाऱ्या तशाच पकडायचा आहे आपल्याला बघा. खालीवर झाला झाऱ्या की बुंदी आपल्याला एकदम वेगवेगळी पडते बघा. जरा थोडा मीडियम साईजवरच धरायचा आहे आपल्याला झाऱ्या. अशाच पद्धतीने सगळी बुंदी आता आपण तळून घेऊया. बघू शकताय तुम्ही इथं सगळी बुंदी मी तळून घेतली बघा, पिवळ्या कलरची, हिरव्या कलरची आणि ऑरेंज कलरची सुद्धा. मस्तपैकी बघू शकताय दाणे एकदम मस्त झालेत, मोत्यासारखी अशी बुंदी दिसते बघा आपली. आता पाकही आपला थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा आहे पाक आपल्याला. आणि गरम गरम म्हणजे एकदम कडकडीत गरम नाही करायचा, थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. कोमट पाक झाला की मगच त्याच्यामध्ये बुंदी ही जी आपण केली बघा ती बुंदी सगळी आपल्याला मिक्स करून घ्यायची. थोडासा मी पाक गरम करून घेतला आहे बघा. तुमचाही पाक थंड झाला असेल तर तुम्ही गरम करून घ्या आणि मगच त्याच्यामध्ये ही बुंदी मिक्स करायची आपल्याला. गॅसवरनं मी उतरून घेतली बघा खाली. आता याच्यामध्ये सगळी बुंदी आता आपण मिक्स करून घेऊ. पिवळ्या कलरची, हिरव्या कलरची आणि ऑरेंज कलरची. आता ही पाकामध्ये मस्तपैकी आपल्याला हलवून घ्यायची. आता थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही ह्या स्टेजला घालू शकता बघा. थोडेसे मगज बी मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. मग ते आपण मस्तपैकी आता सगळं परतून घेऊया. हे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपल्याला ते आता बुंदी ठेवून द्यायची. रेस्ट करण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी हे ठेवून द्यायची. अर्धा तास झालाय बघा. बुंदीने मस्तपैकी सगळा पाक पिऊन घेतलाय, शोषून घेतलाय. बघू शकताय तुम्ही पाक अजिबात दिसत नाही बुंदीमध्ये बघा. एकदम तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता ही बुंदी, अशी सुद्धा ठेवून स्टोअर करू शकता. किंवा आपण इथं आता बुंदीचे लाडू बांधणार आहोत. थोडंसं कोमट मिश्रण असतानाच आपल्याला हे बुंदीचे लाडू बांधायला घ्यायचे आहेत बघा. अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने बुंदी आपल्याला बांधून घ्यायची. तुमच्या हाताला जर बुंदी चिटकत असेल तर हाताला थोडंसं तूप लावून घ्या, पण पाण्याचा हात अजिबात लावू नका. पाण्याचा हात लावला गेला तर बुंदीचे लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत. बघू शकताय तुम्ही आरामात आपला लाडू बनतोय. ड्रायफ्रूट लावून घेतलाय बघा, एक मी काजूचा काप लावून घेतलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं सजावट करू शकताय. बघू शकताय तुम्ही आपला एक लाडू तयार झाला. दुसरा सुद्धा लाडू तयार करून दाखवते मी. थोडंसं तुम्हाला जेवढी साईज हवी तेवढ्या साईजचा लाडू तुम्ही इथं बांधू शकता. मी एकदम मीडियम साईजचे लाडू इथं बांधणार आहे बघा.
अशा पद्धतीने हातावरती प्रेस करून आपल्याला हे लाडू मस्तपैकी वळवून घ्यायचे. बघू शकता आपले लाडू बघा मस्तपैकी बांधले जात आहेत. अशाच पद्धतीने सगळे लाडू आता आपण मस्तपैकी असेच बांधून घेऊया. सगळे लाडू आता आपण बांधून घेऊया अशाच पद्धतीने.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे लाडू मस्तपैकी मी बांधून घेतलेले आहेत. 20 ते 25 लाडू आरामात बनतात बघा अर्धा किलोमध्ये. एकदम मीडियम साईज ठेवली मी, मोठी साईज ठेवली तर कमीत कमी बनतील. जवळून सुद्धा बघू शकताय तुम्ही आपली बुंदी बघा एकदम मस्त गोल गरगरीत अशी दिसतीये आणि लाडू एकदम अप्रतिम असे आपले बनलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे लाडू, ही बुंदी पाडून लाडू आपण तयार केलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मस्त असे आपले हे बुंदीचे लाडू बनलेले आहेत. तर बघा आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.